हे आपल्या कॉलेजच्या डीवायएफ जवळ इला ना?
हा, मग काय करू मी, नाचू?
नाचा नको रे, गाणं म्हण.
हा रे.
होय ना?
ए बाबा, आधीच एक तर डोक्याला लय फिरला तू, अजून फिरवू नको, गप.
हे एवढं चिडचिड करू नको रे, आपल्या डीवायएफ का मस्तपैकी नाच गाणी असतले.
माहिती आहे. तुझा पहिला वर्ष आहे ना, म्हणून तू काय सगळा चांगला वाटता. आमची झाली तीन वर्ष करून, लय केला आता, बस.
होय रे, बरोबर आहे तुमचा. तुमका पण तास तास बघून ना कंटाळा येलो असतो. अरे पण ह्यावेळी डीवायएफ का आपली थीम हा.
आपली थीम?
हा. अरे आपली थीम म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील लोककलेचो जागर असा. यामध्ये तू ना आपल्या महाराष्ट्रामध्ये होणारे परंपरा, रीतिरिवाज, आपलो वैभवशाली वारसो आणि आपली प्रतिभा जपू शकतो. अरे एवढाच नाही, आपल्या डीवायएफ का चार चांद लावूक ना तुकाच चांगलं जोर असा.
आणि तो कसो?
अरे मला तुमच्या वाडीची दिंडी पुऱ्या जिल्ह्यात फेमस हा. अरे थंयचोच नाच ह्याच्या पोरांक घेऊन नाचलोच ना तर टाळयांचो नुसतो पाऊसाचा. अरे मेला ह्या तर कायच नाही, आपल्या गावात होणाऱ्या दशावतारांमधलो राजा तू. अरे थंयचीच वस्त्र परिधान करून हय दिवसा डीवायएफ का उभं राहिलास ना तर तुझो नंबर खयच जाणार नाही, या मी तुका लिहून देतो.
होय रे, तू बोलतस तर पट्टा माका.
पट्टा ना कसा असता रे, आपल्या मातीतल्या कलेंका परंपरेंका जर आपणच वाव नाही दिला ना तर तो दुर्मिळच होत जातलो.
हम्म, बरोबर आहे तुझं. तू बघच, या वर्षीच्या डीवायएफला ना तुझं साहिलच रंगमंच गाजवून जातील.
मग यांना जरी सुरुवात केल्या ना, तुम्ही कधी करता?